जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, बैलगाडी चालकांसाठी व मालकांसाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. मित्रांनो, येत्या तेवीस जानेवारीला मौजे सुपे खुर्द, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे येथे सवाई केसरी भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडणार होते. मित्रांनो, या सवाई केसरी मैदानामध्ये प्रथम क्रमांकाचे पारितोषिक होते ते स्विफ्ट गाडी. तर मित्रांनो, तेवीस जानेवारीला पार पडणारे सवाई केसरी मैदान कॅन्सल करण्यात आलेलं आहे. मित्रांनो, आचारसंहिता असल्यामुळे या सवाई केसरी मैदानाला परमिशन मिळाली नाही आहे आणि त्यामुळेच हे मैदान कॅन्सल करण्यात आलेलं आहे. तर मित्रांनो, या मैदानाची जी काही नवीन तारीख असेल ती लवकरच डिक्लेअर करण्यात येणार आहे. तसेच मित्रांनो, ज्या बैलगाडी मालकांनी प्रवेश फी भरली आहे त्यांची प्रवेश फी देखील पुन्हा देण्यात येणार आहे. तर मित्रांनो, अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे, त्यामुळे ही व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण असेच महत्त्वपूर्ण अपडेट आपण तुमच्यासाठी घेऊन येणार आहोत.